अडचण काय आहे माहितीये का? भाजपाला स्पष्ट दिसत आहे की निवडणुका त्यांच्या हातातून निसटून गेलेल्या आहेत. दोन टप्प्यातलं मतदान बघता हे क्लिअर चित्र आहे की त्यांच्या हातातनं निवडणुका गेलेल्या आहेत. त्यामुळे बूंद से गई सो हौद से नहीं आती, पण तरीही त्यांचा तो प्रयत्न चालू आहे. आजचा जो आक्रस्ताळ्याबाईंचा प्रयत्न आहे तो सुद्धा त्यातलाच एक भाग आहे. हे सगळे लोक जे महिलांना सुरक्षा देऊ शकलेले नाहीत, शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव देऊ शकलेले नाहीत, इथल्या बेरोजगारीचे प्रश्न सोडवू शकले नाहीत, महागाई थांबवू शकलेले नाहीत, या लोकांना आता स्वतःला चर्चेत राहण्यासाठी म्हणून काही ना काही असे उपटसुंभासारखे मुद्दे काढून गौप्यस्फोट या नावाखाली त्याची चर्चा घडवून आणावीशी वाटते. पण त्यांनी काही जरी केलं तरी यामुळे ना सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांची कुठल्याही प्रकारे त्या विश्वासार्हतेला धक्का लागतोय, ना त्यांची देवेंद्र फडणवीसांची अशा पद्धतीने प्रतिष्ठा परत येणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात तोडफोड केली. देवेंद्र फडणवीस आणि भाजपाला अजिबात स्वतःला याची खात्री नव्हती की आपण निवडणुका जिंकू शकू. कितीही त्यांनी विश्वगुरूच्या बाता मारल्या तरी त्यांची ती कुवत नाही, ताकद नाही. म्हणूनच त्यांना पहिल्यांदा शिंदेंना फोडावं लागलं. शिंदेंना फोडूनही स्वतःला खात्री वाटत नव्हती, म्हणून त्यांनी पवार साहेबांचा पक्ष फोडला. तोही पक्ष फोडल्यावर खात्री वाटत नव्हती, म्हणून त्यांना अशोक चव्हाणांना सोबत घ्यावं लागलं. अशोक चव्हाणांना फोडून सुद्धा त्यांना ही खात्री वाटत नव्हती की आपण निवडणुका जिंकू शकू, म्हणून मग त्यांनी इंजिन यार्डात आणून लावलं. अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एकूण चित्र गोळाबेरीज एकच येते की भाजपाच्या हातून निवडणुका निसटून चाललेल्या आहेत. आजचा भाजपच्या सोकॉल्ड अक्रस्ताळ्याबाई, खरं तर आज 2 तारीख आहे, म्हणजे पगाराचा दिवस आहे, कदाचित पगार घेण्यासाठी म्हणून सुद्धा उठावदार पद्धतीने त्यांनी आज ही प्रेस घेतली असेल, पण असो, आम्ही त्यांच्याबद्दल अपार करुणा व्यक्त करतो.